नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज बनवणार आहोत बिटाची भाजी. तर इथं तुम्ही बघू शकता बिटाची भाजी तयार आहे. ही भाजी कशी बनवायची ते पटापट बघून घेऊया. तर मी इथं 4 बीट घेतलेले आहेत. तर बघा या बीटांचे सालं काढून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण हे दोन्ही बाजूने असं कट करून थोडी थोडी साले काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला हे खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं एक खिसणी घेतलेली आहे आणि हे आता मी बीट आहे ती खिसून घेणार आहे. तर जी सालं निघली नाही ती आपोआप नंतर निघून जातील. तर इथं बघा मी इथं बीट खिसलेलं आहे. तर हे 4 बीटांचा हा खीस आहे. तर आता आपण बघूया की मी इथं 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा त्याची पेस्ट करणार आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा आहे आणि मसाले बघू शकता ही ती पेस्ट आहे. त्याच्यानंतर इथं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, गरम मसाला, त्याच्यानंतर जिरे, मोहरी, लाल तिखट आणि हळद. चला तर घालूया फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी मी कढई तापत ठेवली होती. तर आता कढई चांगली तापलेली आहे. तर आता आपण याच्यात तेल घालून घेऊया. तर मी इथं 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता हे तेल चांगलं तापू द्यायचं, म्हणजे फोडणी चांगली बसल्यानंतर आपली भाजी चवीला एकदमच भारी होते. ते तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतरच आपल्याला फोडणी घालायची आहे. तर बघू शकता इथं आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यात घालूया मोहरी. तर बघा मी इथं मोहरी घातलेली आहे. तर मोहरी लगेचच तडतडली आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यात घालूया जिरे. तर बघा इथं मी जिरे घातलेले आहेत. जिरे पण चांगले असे फुललेले आहेत. आता याच्यात घालूया कढीपत्ता. कढीपत्ता नंतर घालूया कांदा. तर बघा कांद्याचा थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे तेलात आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यात टोमॅटो ॲड करायचा आहे. तर बघा एक थोडा वेळ मी कांदा परतवून घेतला, त्याच्यानंतर हलकासा कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो घालूया. तर तुम्ही बघू शकता इथं मी बारीक चिरलेला टोमॅटो आहे हा याच्यात घालणार आहे आणि हे परत परतवून घेणार आहे. तर टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण आत्ताच घालूया काय तर ती पेस्ट बनवलेली होती आपण आलं लसूण आणि मिरचीची, ती पेस्ट पण घालून घेऊया. आणि ही पण याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण हिला परतवून घ्यायचं आहे तेलात. तर तुम्ही बघू शकता याचा कच्चापणा एक 2 ते 3 मिनिट लागतील हे असं परतवत राहायचं. आणि आता आपण हे लवकर म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजण्यासाठी आपण आत्ता मीठ घालू शकतो, त्याच्यामुळे मी आता इथं मीठ घालणार आहे. तर आत्ताच मी चवीपुरतं मीठ घालणार आहे, नंतर घालणार नाही, त्याच्यामुळे आता मीठ घातलं आणि हे चांगलं असं परतवून घेऊया. आता आपल्याला बाकीचे राहिलेले मसाले घालायचे आहेत. त्याच्यासाठी काय करायचे तर गॅसची फ्लेम कमी करायची पूर्ण आणि त्याच्यानंतर हे मसाले घालायचे. तर बघा इथं मी पाव चमचा हळद घातलेली आहे.
त्याच्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. हे चांगलं असं परतवून घेऊया. त्याच्यानंतर एक 1.5 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. हे चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि याच्यात आता घालूया शेंगदाणा, म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला. तर मी बघा इथं अर्धा अर्धा घातला आहे घेतलेला तेवढ्यातला. आणि याच्यात घालूया आता बीट. तर बघा खिसलेलं बीट घालायचं आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं. तर बघा ज्यांना कोणाला बीट जर आवडत नसेल तर तुम्ही अशी भाजी बनवून खाऊ शकता, कारण की आपल्याला माहीतच आहे की बीट आपल्या शरीराला पोषक तत्व देतं. तर बघू शकता तुम्ही हे असं व्यवस्थित परतवून घेऊया. आणि मला वाटत आहे की आता शेंगदाण्याचा कूट थोडासा कमी झाला आहे, त्याच्यामुळे आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट घालूया. तर बघा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अजून मी शेंगदाण्याचा कूट म्हणजे जो राहिला होता तो शेंगदाण्याचा कूट घालेन याच्यात. तर बघा मला इथं पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे चांगलं मिक्स केल्यानंतर याचे एक 3 ते 4 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण हे आता चांगलं मिक्स करूया आणि याच्यावरती झाकण घालून मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 3 ते 4 मिनटं ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे चांगलं मिक्स केले. आता इथं बघा मी झाकण ठेवलं होतं, आता 3 ते 4 मिनटं झालेत, त्याच्यामुळे मी झाकण काढलेलं. तुम्ही बघू शकता इथं वाफ चांगली आलेली आहे. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावरून घालणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही भाजी बनवून अशी तयार आहे. तर ही भाजी चवीला अत्यंतच भारी लागते. तर बघा तुम्हाला असं सॅलडमध्ये जर बीट खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बीटाची भाजी बनवून खाऊ शकता. आणि याच्यात पाणी वगैरे काय घालण्याची गरज नाही, फक्त वाफेवर बनणारी ही भाजी आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन रेसिपी पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.